आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी अमावास्या येते. ही अमावास्या चातुर्मासातील पहिली अमावास्या मानली जाते. ही अमावास्या विविध नावाने ओळखली जाते. उत्तर भारतात या अमावास्येला श्रावण अमावास्या किंवा हरियाली अमावस्या म्हटले जाते. महाराष्ट्रात या अमावास्येला आषाढी अमावस्या, दिव्यांची अमावास्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. महाराष्ट्रात या अमावास्येला गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. या अमावास्येला गटारी अमावस्या का म्हणतात, तसेच दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. प्रथम आपण गटारी अमावस्या हे नाव या अमावास्येला कसे पडले ते पाहूया. वास्तविक पाहता याचे मूळ नाव गतहारी अमावस्या असे आहे. गतहारी हा शब्द गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनला आहे. गत म्हणजे गेलेला, म्हणजेच गतहाराचा अर्थ होतो गेलेला किंवा त्यागलेला आहार. जसे शाकाहारी आपण म्हणतो त्याचप्रकारे गतहारी हा शब्द आलेला आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार निषिद्ध करावा अशी प्रचलित मान्यता आहे. या दिवसापासून निषिद्ध आहार टाळावेत असे सांगणारा दिवस म्हणजेच गतहारी अमावास्येचा दिवस. मात्र आधुनिक काळात त्याचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या असा शब्दप्रयोग प्रचलित झाला. श्रावणात मांसाहार वर्ज्य असतो हे आपण आधीच्या व्हिडिओमधून पाहिले आहेच. हा दिवस म्हणजे मजा, मस्ती आणि भरपेट मांसाहार असाच समज प्रचलित झाला आहे. याच अमावास्येला दीप अमावस्या असे म्हणतात. या अमावास्येनंतरचा येणारा काळ हा व्रतवैकल्य आणि सण उत्सव यांचा असल्याने त्यासाठी लागणारे घरातील सर्व दिवे स्वच्छ करून ठेवणे गरजेचे असते. म्हणून या अमावास्येला घरातील सर्व दिवे, कंदील, निरांजन, समया स्वच्छ घासून संध्याकाळी ते लावून त्यांची पूजा करून त्यांना गोडधोडाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. या अमावास्येला दीपपूजनाला खूपच महत्त्व आहे. ते भाग्यकारक मानले जाते. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे. या दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील समस्यारूपी अंधकार दूर लोटण्यास मदत होते. याच कारणामुळे महाराष्ट्रात गतहारी अमावास्येला दीप अमावस्या असेही म्हणतात. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य आणि समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये यावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आपल्याकडील सण उत्सव, व्रतवैकल्ये यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक आधार आहे. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार जाऊन ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा, तसेच घरातील इडापिडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवावा म्हणून तुम्ही पण ही अमावास्या दीप प्रज्वलन करून त्याची पूजा करून साजरी कराल ही अपेक्षा आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.